आणि यानंतर बातमीपत्रामध्ये बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात शंभर हेडलाईन्समधून. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या Shiv Sena कडून चाचपणी सुरू. निवडून येणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाणार. Shiv sena एकशे चौदा जागांचा आकडा महायुतीकडे ठेवणार, सूत्रांची माहिती. शिंदेंनी आज Shiv Sena च्या सर्व मंत्र्यांची बैठक बोलावली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर दुपारी बैठक. नुकत्याच जाहीर झालेल्या प्रभाग रचना, नगरपालिका आणि नगरपरिषद आरक्षण सोडतीनंतर आजच्या बैठकीला विशेष महत्व. Shiv sena धनुष्यबाण चिन्हासंदर्भात आज उद्या Supreme court मध्ये अंतिम सुनावणी. ॲडव्होकेट Asim sarode यांची एक्स पोस्ट. Justice suryakant नक्की सुनावणी घेतील अशी अपेक्षा Asim sarode यांच्या एक्स पोस्टमध्ये उल्लेख. Ganesh naik आणि उपमुख्यमंत्री Eknath shinde आज एकाच मंचावर येणार. Abhijat marathi bhasha saptahनिमित्त अभिजात मराठी भाषा गौरव सोहळ्यासाठी दोन्ही नेते एकाच मंचावर येणार. काही लोकांकडे दुर्लक्ष करायचं असतं, Ganesh naik यांचं नाव न घेता खासदार Shrikant shinde यांच्यावर टीका. टीकेला टीकेतून उत्तर द्यायचं नसतं तर कामातून उत्तर द्यायचं असतं असं बोलताना आता महानगरपालिकेमध्ये दाखवून देऊ असा इशारा दिलाय. आणि यानंतर थेट जाऊयात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार Supriya sule यांच्या नेतृत्वामध्ये सध्या आंदोलन सुरू आहे. सरन्यायाधीश भूषण Gavai यांच्यावरती जो हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, याच हल्ल्याच्या निषेधार्थ Baramati मध्ये खासदार Supriya sule यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन सध्या सुरू झालेलं आहे. Yugendra pawar हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सगळ्यांनी काळ्या फिती बांधून या संपूर्ण घटनेचा निषेध इथं नोंदवलेला आहे. कालच सरन्यायाधीश भूषण Gavai यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला होता आणि याच संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ आज शरदचंद्र पवार पक्ष हा आक्रमक झालेला आहे. Rohit pawar यांच्या उपस्थितीत देखील आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर Baramati मध्ये आता Supriya sule यांच्याकडून हे मूक आंदोलन करण्यात येत आहे. युगेंद्र पवारांच्या हातामध्ये संविधानाची प्रत देखील आहे आणि सगळ्याच जणांनी या आंदोलनकर्त्यांनी काळ्या फितीत बांधून या संपूर्ण घटनेचा निषेध नोंदवलेला आहे. Baramati मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन सध्या करण्यात येत आहे. सोमवारी सरन्यायाधीश भूषण Gavai यांच्यावरती एका वकिलाकडून हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता.
आणि याच संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ आता अनेक स्तरावरून या संपूर्ण घटनेचा निषेध नोंदवण्यात येतोय.
मध्य प्रदेशची एक घटना होती आणि ते विष्णू मंदिर जे होतं ते विष्णू मंदिरामध्ये त्याचं पुनर्वसन करावं किंवा त्यांना ती मूर्ती जी तोडलेली आहे ती मूर्ती दुरुस्त करण्याची त्यांना परवानगी द्यावी असं एक पिटिशन त्यांनी दाखल केलेलं होतं.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं देखील कालच या संपूर्ण घटनेचा निषेध नोंदवलेला होता आणि त्यानंतर आक्रमकपणे हे आंदोलन केलं जात आहे.
परंतु त्यावेळेस माननीय आपले न्यायाधीश Gavai साहेब यांनी त्यांना सांगितलं की हे भाग आमच्याकडे येत नाही, न्यायालयाकडे येत नाही, तो पुरातन तत्व भागाकडे तुम्ही अर्ज करा असं त्यांना सांगितलं. परंतु तुम्ही अत्यंत चुकीचं करता, तुम्ही देवाला मानत नाही म्हणून रागापोटी त्यांनी त्यांचा बूट काढला आणि तो न्यायाधीशाच्या त्यांच्या बाजूने तो फेकला. त्यावेळेस संपूर्ण न्यायदेवते.
तर पुढची बातमी पाहूयात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आज दुपारी बैठक बोलावण्यात आलेली आहे. महिला विकास मंडळ हॉल इथं आज दुपारी तीन वाजता या बैठकीचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक दुपारी पार पडणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनामधून ही अत्यंत महत्त्वाची अशी बैठक मानली जाते. संघटनात्मक बांधणी, निवडणुकीची तयारी या सर्वांवरतीच आजच्या या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. अमित ठाकरेंची आज मुंबईतील मनसे विभाग अध्यक्षांसोबत बैठक. मनसे मुख्यालय राजगड इथं बैठकीचं आयोजन. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित ठाकरे मनसे विभाग अध्यक्षांसोबत संवाद साधणार. सरन्यायाधीशांवर हल्ला करणाऱ्या वकिलाची अजब बडबड, परमात्म्याने माझ्याकडून करवून घेतलं ते मी केलं, वकील राकेश किशोर यांचं वक्तव्य. झालेल्या प्रकाराचा पश्चाताप नाही, माफी मागणार नाही असंही वक्तव्य. मुख्य न्यायाधीश भूषण गवईंवरील हल्ला हा संविधानावर झालेला हल्ला, खासदार संजय राऊतांची प्रतिक्रिया. तर भाजपच्या प्रशिक्षण केंद्राची ही निर्मिती असल्याचाही संजय राऊतांचा हल्लाबोल. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा नुकसानीचा आढावा घेतला जाणार. तर पंतप्रधान मोदींच्या मुंबई दौऱ्याबाबत देखील बैठकीमध्ये चर्चेची शक्यता. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी उद्धव ठाकरेंची थेट पंतप्रधानांकडे मागणी. हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत आणि संपूर्ण कर्जमाफीची मागणी केली आहे. थातुरमातुर पॅकेज नको, शेतकऱ्यांना हवी असलेलीच मदत द्या असं ठाम मत त्यांनी मांडलंय.